औषधाच्या नावावरून गोवा मद्याची तस्करी, राज्य उत्पादन शुल्क कराड विभागाची धडक कारवाई, 87 लाखांचा मुद्देमाल केला जप्त, एकाला केली अटक. राज्य उत्पादन शुल्क विभागाने दिलेल्या माहितीनुसार कराड राज्य उत्पादन शुल्क यांना मिळालेल्या बातमीनुसार वाहनांच्या तपासणीदरम्यान लोहारवाडी, तालुका कराड या गावच्या हद्दीत कराड चांदोली रोडवरून संशयित वाहन 10 चाकी ट्रक थांबवून वाहन चालकाकडे वाहनामधील साहित्याविषयी चौकशी केली. याबाबत वाहन चालक यांनी संशयितरित्या उत्तर दिल्याने सदर वाहनाची तपासणी केली असता वाहनामध्ये गोवा राज्यात निर्मित व विक्रीला असलेल्या रॉयल ब्ल्यू मास्ट व्हिस्कीच्या 750 मिली क्षमतेच्या एकूण 15,000 सीलबंद बाटल्या म्हणजेच 1250 बॉक्स मिळून आले. सदर कारवाई दरम्यान 87,11,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. तसेच बनवारी राम याला अटक करण्यात आली आहे. सदरची कारवाई दुय्यम निरीक्षक उमा पाटील, सहाय्यक दुय्यम निरीक्षक PR Gaikwad, जवान व्ही. व्ही. बनसोडे, महिला जवान राणी काळोखे यांनी केली. सदर गुन्ह्याचा तपास डॉक्टर उमा पाटील करीत आहेत. SP ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.